नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणूया अपार IDबद्दल. या अपार IDला आपण ABC ID असे म्हणतो. तर मित्रांनो, ही ABC ID सर्व विद्यार्थ्यांनी काढणे हे जरुरी आहे, कंपल्सरी आहे. आणि ह्या अपार IDचा आपण ही APAAR ID का काढावी ह्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, APAAR ID काढणे जरुरीचे आहे विद्यार्थ्यांच्या सर्व शिक्षणाचा डेटा जमा करण्यासाठी आणि तो जपून ठेवण्याकरिता यूजमध्ये येतो. या अपार IDमुळे आपले पुढील शिक्षणासाठी या IDचा यूज करून आपण सर्व डेटा पुढील शिक्षणासाठी देऊ शकतो. त्यामुळे आपल्याला पुढील शिक्षणासाठी आपला शालेय डेटा ट्रान्सफर करणे इझी होऊन जाईल. त्यानंतर आपले अकॅडमिक डिटेल्स आणि क्रेडिटबद्दलची माहिती IDसोबत रजिस्टर होईल. त्यानंतर आपले सर्व रिझल्ट, स्पोर्ट्स, ऑलिम्पिक्स, अचिव्हमेंट्स ह्याचा सर्व डेटा डिजिटल स्टोअर केला जाईल. अपार IDचा उपयोग नोकरी किंवा हायर एज्युकेशनसाठी करू शकता. त्यानंतर स्कॉलरशिप आणि ॲडमिशन करणं सोपं होईल आणि देशातील सर्व स्टुडंटचा डेटा एकाच पोर्टलवरती असल्यामुळे नवीन पॉलिसी बनवणे सोपे जाईल. आणि त्यानंतर आपण पाहूया APAAR ID काढण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स. त्याच्यासाठी फर्स्ट मोबाईल नंबर लागणार आहे, त्याच्यानंतर आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन लागेल, त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्याच्यानंतर युनिव्हर्सिटी किंवा बोर्डचं नाव लागेल, त्याच्यानंतर ॲडमिशन इयर लागणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.